Hello everyone, welcome back to my channel Om Sairam Shri Swami Samarth. तर एवढ्या सकाळी सकाळी नाही संध्याकाळी संध्याकाळी तर आम्ही तीन चार वाजता चार एक वाजताच घरून निघालेलो आणि कुठे जात आहे ते तुम्हाला पुढे कळेलच की कुठे जातो आहे ते. तर आम्ही संध्याकाळी म्हणजे दुपारी तीन चार एक वाजता निघालेलो आणि आम्हाला जाताना बघा रस्त्याने लागली ट्रेन. तर म्हणजे रस्त्याच्या अगदी बाजूलाच बाजूच्याच कडेने ट्रेन जात होती. तर म्हटलं चला व्हिडिओ काढावा. तर असं गंमत जम्मत करत करत टाईमपास करत आम्हाला पोचायचं होतं नाशिकला. ॲक्च्युली नाशिकलाच आम्ही एक दिवस आधी निघत म्हणजे जात आहे. ॲक्च्युली ज्या ठिकाणी जायचं आहे ते आहे मध्य प्रदेशमध्ये, म्हणजे बॉर्डरवर लागते महाराष्ट्र आणि त्याच्या सेंधवा म्हणून गाव आहे, वरला सेंधवा, सॉरी वरलाच आहे. तर माझी मावशी वारलेली, तर तिथे कार्य होतं म्हणून आम्ही आम्हाला तिथे जायचं होतं. तर मग आम्ही एक दिवस आधीच नाशिकला गेलो आणि तिथून पुढे मग काय दोन तीन तासाचा प्रवास, चार पाच तासाचा, दोन तीन पण नाही, चार पाच तासाचा प्रवास होता म्हणून आम्ही एक दिवस आधी निघालो. तर स्टे केला नाशिकला आमचे जे रिलेटिव्ज होते त्यांच्याकडे. तर मग आम्ही म्हणूनच घरून तीन चार वाजता निघालो दुपारचं. आणि रस्त्याने खूप ट्रॅफिक, कारण मुंबईला जे राहतात, जे नाशिक साईडला जातात त्यांना माहिती असेल की इकडे भिवंडी साईडला ना खूप रस्त्याचं काम चालू आहे. तर एवढी ट्रॅफिक ना जवळपास आमचा एक दीड तास त्या ट्रॅफिकमध्येच गेला. तर रस्त्याचं काम चालू असल्यामुळे खूपच अगदी ट्रॅफिक झालेलं आणि मग धूळ वगैरे रस्त्यानी ते म्हणजे कसं तरीच होत होतं. तर तरी पण आम्हाला निघता निघता तिथून दीड तास झाला. आणि आत्ता आम्ही जस्ट कुठे दिवस मावळल्यानंतर संध्याकाळी थोडंसं म्हणजे साडेसात पावणे आठपर्यंत कसारा घाट ला आम्ही पोहोचलो. आणि आता आता हा घाटातला व्हिडिओ आहे बघा रात्रीच्या वेळेस. आणि डायरेक्ट सकाळी मी दाखवते दुसऱ्या दिवशीचं. तर आम्ही ज्यांच्याकडे थांबलो त्यांच्याकडे शूट केलंच नाही मी. तर आता आम्ही जाते कार्याला, माझ्या मावशीचं जे की तेरवीचं कार्य होतं गंधमुक्त, तर तिथे जात आहे.
धरून बसायची दुसऱ्याला, पकडून बस.
तर आम्ही त्या रिलेटिव्सकडून म्हणजे त्यांना पण द्यायचं होतं म्हणून त्यांच्याचकडे गेलेलो आम्ही. तिथे रात्रभर थांबलो आणि सकाळीच निघालो अगदी त्यांच्याकडून. आम्ही तीन साडेतीनला उठलो आणि तिथून आम्ही बरोबर ॲक्युरेट त्यांच्याकडून पाच वाजता निघालो. तर आता इथे मिस्टरांना लागते झोप, कारण काय झालं की रात्री पण आम्ही पुष्कळ दहा साडेदहा अकरा बारा वाजले आम्हाला जेवण वगैरे करून त्यांच्याकडे झोपायला. आणि सकाळी लगेच आम्ही साडेतीन पावणे चारलाच उठलो. एक दीड दोन ते तीनच तास झोपले ते पण. तर त्यांना येत होत्या थोड्याशा गाडीमध्ये जांभळ्या, तरी आम्ही टाईमपास करत होतो, बोलत होतो, गाणे लावत होतो. आणि तिथूनसुद्धा आमचा जवळपास पाच तासाचा प्रवास होता. तर सकाळमध्येच आता बघा दिवस उजळत आहे, जसं की आम्ही पाचलाच निघालो तर सकाळी सकाळी. आणि आता बघा सूर्य तुम्हाला अगदी बारीकसा निघत उगवतच होता. तर मी म्हटलं चला शूट करावं. तर घरून निघालो आम्ही तेव्हा सूर्य मावळत होता. आणि त्याच्यानंतर सकाळी दुसऱ्या दिवशीचा आम्ही सूर्य उजळताना म्हणजे सनसेट पण झाला, सनराईज पण झाला. तर बघा किती सुंदर दिसतं अगदी सकाळचं वातावरण. थोडंसं त्यावेळेस ना थोडं थंड वातावरणच होतं त्यावेळेस, म्हणजे झाले आम्हाला तरी आठ पंधरा दिवस जाऊन. तर बघा सूर्य सकाळ सकाळचा. तर तिथे कार्य होतं, मग तिथे गेलो आम्ही. मग तिथून पुन्हा आमची जी बी देवी आहे कुलदेवा कुलदेवता, तर तिथे आता इथे आम्ही पोहोचलो आहे. आणि इथे बरोबर म्हणजे एक अर्धा पाऊण तास कार्याला सुरुवात म्हणजे पूजेला सुरुवात व्हायची होती, तर पोहोचलो. आणि इथे बघा हे जे टकले उभे आहेत सगळे, ज्यांनी टकले केलेले ते त्यांचे म्हणजे मावशीचे पुतणे वगैरे होते, तर ते सगळे बसलेले. आणि आता सगळे टावेल टोप्यांचा कार्यक्रम हा होतो आहे सुरू. ज्यांना ज्यांच्याकडे आहे पद्धत त्यांना माहिती आहे, टावेल आणि टोप्या देतात. ज्यांच्याकडे जे लोक म्हणजे वारलेले असेल ना त्यांच्या रिलेटिव्जला ते बसतात पूजेला. आणि ज्यांनी टकले केलेले ॲक्च्युली त्यांना तिथे जेंट्स लोक बसलेले आहेत, पुढे सगळ्या बायका बसलेल्या आहेत. आणि मिस्टर आणि बहिणीचा मुलगा, माझे भाऊ, हे लोकंसुद्धा तिथे गेलेले, टावेल टोप्या त्यांचे देऊन झालेले आहेत आता. म्हणजे ज्यांनी आणलेले ते एक एक जण नंबर लावून, हा बहिणीचा मुलगा आहे, हा पण ह्याचं पण दिलेलं आहे. आत्ता आम्ही जस्ट डायरेक्ट देवीला पोचलो. तर मध्ये सुद्धा मी व्हिडिओ केला नाही, कारण की जेवण तिथे ना सुवासनींना बसवलं होतं, त्या तेरा सुवासनी बसल्या होत्या, त्यात माझा पण एक नंबर होता. तर ते गोड जेवण करून ना मला गाडीमध्ये खूप कसं तरी झालं. आणि आता हे जे दिसतंय ना, हे कोणाचं तरी जावळ दिलं जातं आहे कुलदेवीच्या तिथे. अशी पद्धत आहे की जेव्हा बाळ होतं, मुलगा असो मुलगी असो कोणी पण असो, जेव्हा पहिली कटिंग म्हणतात आपण त्याची, केस काढायचा कार्यक्रम हा कोणाचा देवीजवळ असतो, कोणी लोकं घरी पण काढतात, कोणी कुलदेवताजवळ काढतात. आणि असं तिथे असं गोंधळसारखं करतात, म्हणजे वाजत गाजत ते घेऊन जातात जावळ काढून देवीजवळ. तर ते कोणी पण झेलतं, मामा मावशी आत्या, म्हणजे त्यांच्या मांडीवर बाळाला बसवतात आणि जावळ काढतात, म्हणजे टकलं करतात त्या बाळाचं. पहिली कटिंग म्हणतात त्याला, आम्ही जावळ म्हणतो, तुम्ही काय म्हणता ते सांगा. खानदेशमध्ये तर जावळच म्हणतात, बऱ्याच ठिकाणी जावळच म्हणतात. आणि ह्या महिन्यात माघ महिन्यात काढतात ते. तर देवीच्या ठिकाणी आम्हाला असं वाटलं खूप गर्दी असेल, पण नशिबाने गर्दी नाही भेटली. आता इथे पूजेचं सामान घेते, जसं की ओटी देवीला आलो आहे आपल्या, तर ओटी भरायची जरुरीच आहे. तर मी इथे ओटीचं सामान घेतलं आहे. आम्ही आत्ता जस्ट गेल्या महिन्यात एक दीड महिना पहिले आमच्या देवीलाच गेलेलो, पण दुसऱ्या ठिकाणी गेलेलो, म्हणजे नाशिकच्या इथे. आता हे नाशिकच्या अलीकडे आलेलं सेंधवा वरला म्हणून आहे, सॉरी सेंधवा आहे. तर हे शिरपूरच्या पुढे आहे, धुळ्या शिरपूर त्याच्याजवळ सेंधवा घाटामध्येच देवीचं हे मंदिर आहे, खूप मोठं. आणि आता दुकानं पण वगैरे, आता देवीचं तिथे मंदिराचं काम आम्ही जेव्हा पण आलं ना तेव्हा एक्स्ट्रा काम चालूच राहायचं, काही ना काही काही ना काही. बरंचसं आता वाढवलेलं आहे. खूप पूर्वी आम्ही गेलेलो तेव्हा म्हणजे छोटंसं मंदिर होतं, म्हणजे फक्त मंदिरच होतं आणि बाजूचा परिसर होता. पण आता त्यांनी रूम्स वगैरे पण केले तिथे, कुणाला लांबून येतात लोकं तर थांबायला वगैरे. ते सगळं बांधकाम अजून चालूच आहे काही ना काही. इथे घेतलेली ओटी माझ्या वहिनीने पण घेतलेली आहे, कारण त्यांची पण तीच आहे कुलदेवता.
तिने पण घेतलेली. जसं कामात कामच केलं, एवढ्या लांब मग जाणं होत नाही म्हणून आम्ही तिकडचं कार्य वगैरे आटोपलं आणि इकडे आलो. आता बरेच लोकांचं असं म्हणणं असेल व्हिडिओ बघून की कार्याला गेले आणि देवीजवळ का गेले, तर काही हरकत नाही, कारण ज्यांच्या घरी कार्य असतं त्यांचं सुतक फिटतं तर ब्राह्मण आधी महादेवाच्या पिंडीला किंवा कुठल्या तरी मंदिरात जाऊन त्यांना दर्शन करून यायला सांगतं. पण ते ॲक्च्युली मावशीच्या साईडचं होतं, तर मावशीच्या मुलीकडेच केलं, मावशीला तिथे मुलीच्या घरीच होतं, तर सुतकचा प्रश्नच नाही तसं पाहिलं तर. पण काही हरकत नाही, मंदिरात तर जातातच. आणि त्याच्यानंतर आता मी आणि भाऊ आधी उतरत होतो पायऱ्या, तर मा माझे मिस्टर बोलले तुम्ही भाऊ बहीण चला. मग त्यांना म्हटले या थोडं व्हिडिओ करू आपण, फोटो काढू. मग ते लगेच आले. आणि हा परिसर बघा मंदिराचा, आता हे बांधकाम अजून चालूच आहे, आता हे आधी नव्हतं, कारण आता गर्दी जसं जसं लोकं आता ना श्रद्धेकडे खूप वळायला लागले, दे म्हणजे देवाचं खूप करतात आता मनोभावे, कारण परिस्थितीच तशी आहे. काय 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 लोकांना आता मागे एवढा कोरोनाचा प्रवास लोकांनी कसा केला, प्रवास म्हणजे कसे झाले लोकांची हालत ती बघून आता बरेच लोकं देवाकडे खूप वळत आहे. तर तसं तर नाही, पण कुलदेवीच्या दर्शनाला ह्या महिन्यामध्ये तर बरेच लोकं येतात येतात. आम्ही पण जमलं तसं जातोच अगदी कुलदेवीला पण. इकडे नाही आलं तर आम्ही नाशिक साईडला आहे तिथे पण जातो. तर आता हे माझा भाऊ आणि आम्ही दोघं भाऊ बहिणी सोबतच जातो आहे, तर खूप एन्जॉय करतो आम्ही. असं जर भेटलं ना खूपच अगदी. तर कसं कुठल्या तरी कार्यक्रमानिमित्त काहीतरी भेट झाली ना तर खूप छान वाटतं. तिकडनं ते आलेले गावावरनं आणि इकडनं मुंबईवरनं आम्ही गेलेलो. मग मग देवीच दर्शनाला मग सगळेच गेले, कारण भावां भावाची पण तीच आहे देवी. हा पिवळ्या शर्टवाला वहिनीचा भाऊ आहे मोठ्या वहिनीचा. तर हे माझे मिस्टर पहिलेच वरती जाऊन उभे राहिले आणि आम्ही गप्पा मारत म्हणजे धीरे धीरे पायऱ्या चढत चाललो आहे आपले वर. आणि मी दिलेला कॅमेरा बहिणीच्या मुलाच्या हातात, तो बिचारा शूटिंग करूनच हे म्हणजे त्याला दिलं, त्याला माहिती आहे आता मावशी आपल्याला काही सोडणार नाही, शूट करायला देईलच. माझे पण मुलं असतात ना तर ते करतातच, कारण लागतंच असं कुठे बाहेर गेलं तर एक जण शूट करायला. आता हे पायऱ्या चढून, तर पहिले डायरेक्ट पायऱ्या चढूनच वरती ये यायचं होतं, पण तुम्हाला जसं दाखवलं तिथे की ते लाईनमध्ये खूप गर्दी होते ना, तर आता त्यांनी तिथे मोठं हे केलेलं आहे तिथे बांधलेलं, आणि एक लाईनमध्ये जसं की शिर्डीला वगैरे आहेत ते गर्दी होणार नाही त्या हिशोबाने. आणि आता इथे देवीचं बघू शकता तुम्ही, किती मस्त अगदी सुंदर मंदिर आहे, खूप छान केलेलं आहे. आणि मूर्ती पण बघू शकता. आता इथे एक एक जण म्हणजे थोडी फारच गर्दी होती, जास्त नाही होती, तर तरी पण एक नंब म्हणजे असं उभं राहिलंच नाही, लगेच नंबर लागला आमचा. त्याचं भाऊ वहिनीचं दर्शन चालू आहे, तर जोडीने एक करताय आपापले दर्शन. आता आमची जोडी त्यांची झाली ओटी भरून देवीची. आता इथे मी गॉगलवर होता ना डोक्यावर, तो तो काढला, कारण मला नमस्कार करायचा होता देवीची. तिथे पाऊलं ठेवलेले तिथे आणि दुरून नमस्कार करा. आतमध्ये जर गाभाऱ्यात जाऊ देत नाही ते, तर तिथूनच त्यांना ओटी द्यावी लागते आणि ते वापस आपल्याला ओटीमध्ये काहीतरी देतात, एक फूल, फळ किंवा नारळ असं ओ देतात. तिथले आता त्यांनी गहू दिलेले, तांदूळ म्हणजे गहू तांदूळ जे आपण नेतो. तर मी इथून घरून तांदूळ घेऊनच गेलेली. मला वाटलं तिथे मिळतात नाही मिळतात म्हणून, पण तिथे होते ओटीमध्ये गहू वगैरे. आणि आता मी त्यांना मागत होती देवीच्या चरणाजवळचं फूल, तर ते लवकर देत पण नव्हते. ॲक्च्युली दुसऱ्या ओट्या पण होत्या तिथे त्यांचे घ्यायच्या गडबडमध्ये. मग ते तिथे जाऊन ना मला तिथे त्यांनी देवीच्या चरणाजवळचं फूल दिलं आणि मग मी निघाली. त्यानंतर इथे आहे सगळ्या नवदुर्गांचे मूर्त्या ठेवलेल्या आहेत, बरोबर नऊ आहेत आणि वरती नावं पण लिहिले आहे. ते नावं बरोबर बहिणीच्या मुलाने शूट केलं ना, तर ते नावं घेतले नाही, नाही तर प्रत्येक देवीचं नाव तुम्ही आता बघू शकता लिहिलेलं आहे. आणि तुम्हाला माहितीच असेल काय काय नाव आहे, कात्यायनी आणि आता मला पण सांगता येत नाही आहे, पण नवरात्रामध्ये सगळ्या देव्यांचे नाव तुम्हाला नवदुर्गांचे माहिती असतील, तेच नवदुर्गा इथे मूर्त्या ठेवलेल्या आहेत. तर त्यांचे दर्शन प्रत्येकजण करून, म्हणजे मंदिरातून दर्शन घेतल्यानंतर हे घेऊन म्हणजे पूर्ण एक फेरी होते मंदिराला पण आणि हे दर्शन पण होऊन जातं. त्यानंतर नव दुर्गांचं दर्शन घेतल्यानंतर बाहेर निघायचं. तिथून मग आम्ही डायरेक्ट बहिणीला बहिणीकडे गेलो धुळ्याला. तिला तिथे सोडलं तिच्या घरी, म्हणजे रस्त्याने धुळं लागतंच येता येता मुंबईला. तर आम्ही मग परत एक रात्र तिथे थांबलो. आता इथे मी घेत आहे, माझ्याकडे ना फोटो होता देवीचा, पण काय झालं त्याच्यामध्ये कसं काय पाणी गेलं काय माहिती, तर ते खराब झालेला. तर मला नवीन घ्यायचा होता, मग मी नवीन घेतला. मूर्ती घेत होती मी, पण बहीण बोलली नको, तुझ्या मुलाचं लग्न होईल तेव्हा तुला घडवावंच लागतील ना देव चांदीचे, म्हणून मग मी ते कॅन्सल केले. आता इथे ना देवीच्या ठिकाणी आलं म्हणजे हमखास कुंकू घ्यायचं, म्हणजे घ्यायचंच चांगलं असतं. तर मी एक कुंकूची डबी पण घेतली, अष्टगंध घेतलं आणि देवीचा फोटो घेतला. तर बाकीचे पण बघत होते काय घेते म्हणून, मग त्यांनी पण काय काय घेतलं, जो जो आपल्या आपल्या ज्याला जसं लागतं तसं घेतलेलं. ही वहिनी माझी मोठी, तर छोट्या वहिनीला घ्यायचा होता घंटा, म्हणजे घंटी घ्यायची होती देवाजवळची, तर ते पण बघत होतो आम्ही. तर भावताव करण्यातच वेळ गेला. ॲक्च्युली असं म्हणतात की देवाच्या ठिकाणी भावताव करायला नको, पण काय एक गैरफायदा ते लोकंसुद्धा घेतात की ते आधीच लोकांना ना खूप इतके भाव सांगतात की त्यांना माहिती आहे हे जे लोकं आहे ना हे भावताव करणार नाही मंदिराच्या ठिकाणी, तर ते काहीही सांगतात. पण असं नका करू तुम्ही, जे त्यांनी सांगितलं ते त्यांना देऊ नका, कारण आपले पण मेहनतीचे पैसे असतात आणि आपल्याला असं वाटतं की ते लोकं जो चार पैसे कमवतील, पण कधी कधी काय होतं की ते चार पैसे कमवायचे आणि आपण मनोभावे घ्यायच्या, त्याच्यामध्ये दोघांचं आपलं तर नुकसान होतंच होतं. पण असं नाही, जी आहे किंमत ती ठरवायची मग घ्यायची. आता इथे मिस्टरांना मी काय सांगते ते मलाच माहीत नाही, काहीतरी ते प्लेट्स वगैरे असं काहीतरी तांब्याची पितळ्याची काहीतरी पाहिजे होती, कासव वगैरे ठेवायला असं काहीतरी होतं वाटतं, मला आठवत नाही आता. आणि ते जायची गडबड. गेल्यानंतर आम्ही बहिणीकडे मग रात्रभर थांबलो.
तिथून मग नाशिकला येता येता मध्ये चांदवड लागतं, तर चांदवडलासुद्धा घाटामध्ये रेणुका देवीचं मंदिर आहे, आम्ही तिथेसुद्धा गेलो. म्हणजे मी जिकडे पण जाते ना, ज्या ठिकाणी आजूबाजूला मंदिरं असेल ना, तर मी दर्शन करूनच येते. मला ते असं वाटतं की आपण ए चला एका कामात दोन तीन कामं होत आहेत, तर दर्शनसुद्धा करावं, तर मी करतेच करते हमखास, कारण आपली घरची गाडीच असते, मग थांबायला काय हरकत आहे, दर्शन करून यायला काय हरकत आहे. आता इथे बहीण आली तर तिलासुद्धा भावटा माव माहितीच असतात बरेच याचे, तर ती पण करते आहे रेट कमी. ते ही बाजूच्या मावशीने तर काही रेट कमी नाही केले. तर पुढे येऊन पुन्हा मी बघते, त्यांना विचारते किती आहेत, तर ते ॲक्च्युली त्या लोकांचे रेट ठरलेच असतात, ते त्यापेक्षा कमी देऊ नाही शकत. पण आपल्याला परवडलं तर आपण घ्यायचं, पण रे भावताव करायचाच. तर अशा प्रकारे आमचं तिथलं कार्याचं काम पण झालं आणि काय कशासाठी गेलो होतो तेही तुम्हाला कळालं आहे. आणि तिथून मग आम्ही बहिणीकडे गेलो, येता येता बहिणीकडे नंतर गेलो, पण जसं आम्ही देवीकडून निघालो तसं मध्ये ना हे शिरपूर म्हणून गाव आहे, तर तिथे बालाजीचं अगदी जसं तिथे केलेलं आहेत ना तिरुपतीला, तसंच इथे मंदिर आहे, तर ते बघण्यासारखं होतं. म्हणजे असं यांना सांगितलं कोणीतरी, तर येता येता रस्त्याने तुम्हाला लागेलच, तिथलंसुद्धा तुम्ही दर्शन करा. तर आम्ही दुपारी मग येता येता तिथे लागलं तर आम्ही हे सुद्धा दर्शन केलं. म्हणजे आता बघा तीन तीन चार चार मंदिर आमचे कवर झाले. आणि इथून आम्ही सकाळीच मग बहिणीकडून धुळ्यावरने निघालो. आणि शंकराची मूर्ती बघा इथे ब्रिजवर बनवलेली, एक वेळाने तिथपर्यंत पाणीसुद्धा भरलेलं पावसाळ्यात. हे बघा, हे तुम्हाला बोलले नाही मी चांदवडला, चांदवडच्या घाटामध्ये रेणुका देवीचं आम्ही गेल्या वेळच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघा, मी पूर्ण आतमध्ये पण शूट केलेलं आहे देवीचं तिथे. तर पुन्हा गेलेली मी, कारण रस्त्यातच लागतं ते. तर अशा प्रकारे आमचा प्रवास झालेला आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. येताना तर आम्ही दोघंच होतो, रिटर्न येताना तर मस्त म्हणजे छान अगदी वातावरण पण चांगलं होतं आणि मी शूट करतच आले. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.